नमस्कार सर्वांना, हा व्हिडिओ ना बोरनान दिवशीचा आहे. सोमवारी मी बोरनान केलं होतं अद्विकचा आणि हळदी कुंकूसुद्धा सोमवारीच ठेवलं होतं. त्या दिवशी डेकोरेशनचं सगळं सामान आणून डेकोरेशन करायला खूप उशीर झाला होता, 4 वाजले होते. मग त्यानंतर भूक लागली म्हणून जेवणामध्ये छान वांग्याची भाजी, चपात्या, भात बनवलं होतं. नंतर डेकोरेशनचा अगोदरच मी तयारी केली होती आणि मग अद्विकला पण छान असं तयार केलं आणि तो पण त्याची ज्वेलरी होता ना तो ठेवतच नव्हता, म्हणून त्याच्या पप्पाला त्याच्यासोबत बसवलं होतं. आणि मग नंतर आम्ही सुद्धा 5 बायकांनी अशी त्याला आंघोळ घालाय घेतली. तो स्वतः त्याच्या हाताने आंघोळ करत होता. नंतर ना म्हणजे आम्हाला असं वाटलं की तो त्रास देईल, मग तसं काहीच केलं ना मी आणि आधीच्या पप्पाने पण त्याला शेवटी आंघोळ घातली आणि नंतर फोटो वगैरे काढले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आमचं सगळं अद्विकचं आवरलं आणि अद्विकचं आवरल्याच्या नंतर मग इकडं मी हळदी कुंकाची तयारी केली होती. त्यासाठी असं 5 बायकांना ओवाळून घेतलं, एकमेकींना हळदी कुंकू लावलं. नंतर मग जे काही व्यवसाय साहित्य आणलं होतं ना ते सगळं दिलं आणि नंतर मग तिकडं ना समोसे पण आणले होते नाश्त्यासाठी. तर जे बाकीचे पाहुणे होते ना त्यांच्यासाठी समोसे, म्हणजे सगळ्यांना समोसे आणले होते. मग त्यांचा नाश्ता करणं चालू होतं. तोपर्यंत मी इकडं बायकांना आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम इकडं मी करत होते, तुम्ही बघू शकताय. आणि अद्विकनं खूप सपोर्ट केला, म्हणजे नाही का तो स्वतः आंघोळ करत होता त्याच्या हाताने, त्याला खूप भारी वाटत होतं. आम्हाला वाटलं खूप रडन त्रास देईन, पण त्यानं तसं काहीच केलं नव्हतं. आमचं हळदी कुंकू झालं, सगळ्यांनी नाश्ता केला, सगळ्याला झालं. आणि नंतर ना आम्ही असं सगळ्यांसोबत फोटो काढले. अद्विकसोबतसुद्धा माझ्या मामा मामीने फोटो काढले आणि अद्विकचं पण असे फोटो वगैरे काढून घेतले. आधी त्याची ज्वेलरी घातले घातले मी असे फोटो काढले होते. आणि नंतर ना असं डेकोरेशनचा पण व्हिडिओ मी एक बनवला होता. मी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे, ज्यांनी अजून बघितला नसेल ना, शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यांनी नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ. आणि असं डेकोरेशन केलं तर आधी मी पहिल्यांदा एक रांगोळी काढली होती, पण आधी तो पुसून काढली रांगोळी, म्हणून मला नंतर परत रांगोळी काढायला तेव्हा काय एवढी भारी रांगोळी नाही काढली मी, खूप गडबड होती आणि हे सगळं साहित्य आणायला डेकोरेशन करायला खूप उशीर झाला होता, सगळं एकटीनंच केलं होतं. आणि अद्विकनं पण मध्ये मध्ये करत होता, तो झोपला तेव्हा हे सगळं मी करून घेतलं. आणि त्यानंतर अशी परत एकदा रांगोळी काढली आणि रांगोळी काढून मग हे आमचं चालू होतं सगळ्यांचं, बघू शकताय तुम्ही हा व्हिडिओ परत म्हणजे असं. तर ना त्या दिवशी खूप म्हणजे असं दिवसभर खूप थकल्यागत झालं होतं. म्हणजे सकाळपासून सगळं पिंपरीत जायचं, पिंपरी शॉपमधनं सगळं साहित्य आणायचं, परत अद्विकला घेऊन गेलते, त्यानंतर हे सगळं गोळा केलं, डेकोरेशन केलं आणि त्यात अद्विकसुद्धा खूप त्रास देत होता, पण नंतर त्याला झोपिलं आणि झोपल्याच्या नंतर मग मी हे सगळं डेकोरेशन केलं. आणि मग नंतर जेवणाची पण तयारी केली होती. जेवणामध्ये चपात्याची भाजी, वांग्याची सॉरी चपात्या, वांग्याची भाजी आणि भात असं बनवलं. तर जेवण अक्षरशः मला जेवायलासुद्धा खूप उशीर झाला होता. तर ना दिवसाचा शेवट आम्ही असा केला कसं.